विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बेळंकी. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पसंत केलेली इंग्रजी माध्यमातून गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी दर्जेदार शाळा. आमच्या शाळेची खास वैशिष्ट्ये: अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, समृद्ध ग्रंथालय आणि डिजिटल क्लासरूम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, भव्य इमारत आणि प्रशस्त क्रीडांगण, वर्षातून एकदा ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाणी सहलीचे नियोजन. आम्ही गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवान विद्यार्थी घडवतो. त्वरा करा, आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी पर्यंत आणि इयत्ता अकरावी आर्ट्स आणि कॉमर्समध्ये आजच प्रवेश निश्चित करा. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव पंचवीस चारशे वीस नऊशे चौसष्ट आणि चौऱ्याहत्तर बावीस ऐंशी बावीस ऐंशी. क्रमांक पुन्हा एकदा त्र्याण्णव पंचवीस चारशे वीस नऊशे चौसष्ट आणि चौऱ्याहत्तर बावीस ऐंशी बावीस ऐंशी.
चांदोली जाणारा मार्ग चिखलमय, वाहनधारकांना करावी लागत आहे तारेवरची कसरत. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील चांदोली परिसरात रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे. मात्र परिसरात पडत असलेल्या अवकाळी पावसामुळे या मार्गावरील वारणावती, सोनवडे, आरळा, करंगुली येथे रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. चिखलातून मार्ग काढताना वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. चांदोली परिसर हा पर्यटन क्षेत्र म्हणून संबोधला जातो. त्यामुळे या ठिकाणी असणारे चांदोली धरण, चांदोली अभयारण्य पाहण्यासाठी नेहमीच पर्यटकांची गर्दी होत असते. चांदोली ते शेडगेवाडी मार्गावरील रस्त्यावरून नेहमीच वाहनांची वर्दळ पाहायला मिळते. मात्र सध्या परिसरात रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे. त्यातच अवकाळी पावसानेही जोर धरला आहे. त्यामुळे संबंधित विभागाने या मार्गावरील होणाऱ्या अपघाताचे गांभीर्य लक्षात घेऊन चिखलमय झालेल्या रस्त्यावर त्वरित खडी पसरून संभाव्य धोका टाळावा, अशी मागणी वाहन चालक, प्रवासी वर्गातून होत आहे. अशी माहिती एस टी एन मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.